रत्नदीप फाउंडेशनच्या वतीने sandip satav, रत्नमालाताई सातव, प्रदीप दिकंद, आमच्या युवा बहिणीकरता, मुलींकरता महिलांची क्रिकेट स्पर्धा, ज्यामध्ये मला वाटते साडेसहाशेच्या वर संघ या ठिकाणी, साडेसहाशेच्या वर प्लेअर या ठिकाणी खेळणार आहेत. श्री सुशील मेंगडे, अनुप मोरे आणि सर्व निवेदिताताई वगैरे सर्व या ठिकाणी आहेत. मी एवढं सांगेल की या खेळातून जे प्लेयर्स स्टेट नॅशनल खेळतील तर पुढच्या काळामध्ये एक चांगली चॅम्पियनशिप आपल्या वाघोलीत तयार होईल. ही चॅम्पियनशिप उद्याच्या विकसित महाराष्ट्राकरता, विकसित भारताकरता महत्वाची ठरेल. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे आणि या संकल्पामध्ये केवळ विकासच नाहीये, रस्ते, वीज, पाणी, या संकल्पामध्ये स्पोर्ट्स आहे, या संकल्पामध्ये क्रिकेट आहे, या संकल्पामध्ये आपण भारताला जगातला आता अत्यंत पुढारला देश म्हणून आपण खेळामध्ये पुढे नेतो आहे. मला विश्वास आहे की वाघोलीच्या या स्पर्धेतनं प्रचंड मजबूतीने प्लेयर्स तयार होतील. एक उत्कृष्ट प्लेयर्स म्हणून आमच्या मुली त्या ठिकाणी, आमच्या बहिणी या महाराष्ट्राच्या स्टेट आणि नॅशनल स्पॉन्सर नॅशनल मध्ये खेळतील आणि पुढे वाघोलीचं नाव हे, पुणेचं नाव हे महाराष्ट्रभर, देशभर गाजवत राहतील असा विश्वास मला आहे. मी रत्नदीप फाउंडेशनच्या संदीप सातवच्या, आमच्या रत्नमालाताई सातव आणि सर्वांच्या टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्व प्लेयर्सला खूप खूप शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.